रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. या समाजाला मार्ग दाखवण्यासाठी संत अवतरित होत असतात, तसेच भगवंतसुद्धा इथे अवतीर्ण होतात आणि जनसामान्यांचा उद्धार करतात. सामान्य लोकाला भगवंताचा मार्ग दाखवण्यासाठी संत इथे अवतीर्ण होतात आणि ते स्वतःही भगवंताचं भजन करतात आणि इतरांनाही करायला लावतात. आणि भगवंत काय करतात तर भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संहारी. भक्ताचं रक्षण करण्यासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी आणि दुष्टांचं निर्दाळण करण्यासाठी भगवंताचे अवतार या भारतभूमीमध्ये झालेले आहेत. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते त्यावेळी भगवंत अवतीर्ण होत असतात. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृतम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवंत गीतेमध्ये अर्जुनाला सांगतात, अर्जुना, मी धर्माची स्थापना करण्यासाठी या पृथ्वीवर अवतीर्ण होत असतो. भगवंताचे चोवीस अवतार झालेले आहेत. अनेक इतरही अवतार आहेत, त्यापैकी दत्तगुरूंचा अवतार हा एक आहे. अत्री अनुसया यांच्या पोटी दत्तप्रभूंचा अवतार झालेला आहे. तिन्ही देवांचे स्वरूप एकत्र आले आणि दत्तप्रभूंचा अवतार झालेला आहे. जगातला आगळा वेगळा हा अवतार आहे, हे भगवंताचे रूप आहे. आणि आम्हाला मार्ग दाखवण्यासाठी दत्तप्रभूंनी स्वतः चोवीस गुरु केलेले आहेत आणि त्या प्रत्येक गुरुकडून काही ना काही गुणधर्म घेतलेला आहे. आता ते चोवीस गुरु कोणते आहेत ते आपण बघूया. पहिली आहे पृथ्वी माता. पृथ्वी मातेकडून दत्तगुरूंनी सहनशीलता नावाचा हा गुण घेतलेला आहे. आपल्यामध्ये सुद्धा सहनशीलता असायला हवी. जन्माला आल्यापासून मरेपर्यंत आपण या पृथ्वीवरती पाय ठेवतो तरीसुद्धा पृथ्वी माता आपल्यावर रागावत नाही. आणि आपल्यासारख्याला जर एखाद्याची सहज चालताना लाथ लागली तर आपण त्याच्यावरती लगेच चिडतो. तर सहनशीलता नावाचा गुण पृथ्वी मातेकडून आपल्याला घ्यायचा आहे. ही शिकवण दत्तगुरू आपल्याला देतात. दुसरा आहे वायू. वायूपासून विरक्ती हा गुण घेतला. वारा थांबत नाही, त्याचप्रमाणे आपण सुद्धा एका जाग्यावरती मोहित होऊन आपले कार्य थांबवायचे नाही, तर पुढे ते करतच राहायचे आहे. विरक्ती हा गुण वाऱ्यापासून मिळालेला आहे. तिसरा आहे आकाश. आकाशापासून अचलता नावाचा गुण घ्यायचा आहे. आत्मा हा आकाशाप्रमाणे निर्विकार, एक सर्वांशी समत्व राखणारा, निर्मळ, अलिप्त व अचल आहे.
चार नंबरचा आहे पाणी. पाण्याकडून स्नेहभाव नावाचा गुण दत्तप्रभूंनी घेतलेला आहे. मनुष्याने सर्वांशी स्नेहभाव ठेवावा, कुणाशीही पक्षपात करू नये. पाचवा आहे अग्नी. अग्नीपासून पवित्रता नावाचा गुण घ्यायचा आहे. मनुष्याने अग्नीप्रमाणे तपसाधना करून प्रकाशित व्हावे आणि आपल्या जीवनामध्ये पवित्रता, निर्मळता प्राप्त करून घ्यावी. सहावा आहे चंद्र. यापासून विकार बाधा न होणे हा गुण घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे चंद्राच्या कलेत उणे अधिकपणा असून त्याचा विकार चंद्रास बाधत नाही, त्याचप्रमाणे आत्म्याला देहाचे जे विकार आहेत ते बाधत नाहीत. सहावा क्रमांकाचा गुरु आहे सूर्य. सूर्यापासून निपक्षपातीपणा नावाचा गुण घ्यायचा आहे. सर्वांशी निपक्षपातीप्रमाणे वागावे, म्हणजे समभाव ठेवून वागावे. पुढचा गुरु आहे कपोत. कपोतपासून अलिप्तता हा गुण घ्यायचा आहे. प्रपंचात प्रपंचात राहून अलिप्तप्रमाणे राहावे, संसारी असावे असूनी नसावे. म्हणजेच प्रपंच करायचा पण आपलं मन जे आहे ते भगवंतामध्ये गुंतवायचं आहे. मायारहित परमार्थ करायचा आहे आणि मायारहित प्रपंच करायचा आहे. जी आपली माया आहे ती फक्त काय करायची तर देवाला अर्पण करायची आहे. अशी भक्ती भगवंताला आवडते. हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. म्हणजे अलिप्त राहून भगवंताचं भजनही करायचं आणि परमार्थही करायचा, हा गुण या पक्षापासून आपल्याला घ्यायचा आहे. पुढचा आहे अजगर. या अजगरापासून काय गुण घ्यायचा तर निर्भयता हा गुण घ्यायचा आहे. अजगराप्रमाणे मुमुक्षांनी प्रारब्धावर विश्वास ठेवून जे काही मिळेल ते भक्षण करून प्रसंगी काही नाही मिळाले तरी स्वस्वरूपाशी एकरूप होऊन राहावे. पुढचा आहे समुद्र. समुद्रापासून परोपकार नावाचा गुण घ्यायचा आहे. सदैव आनंदी राहून सुख दुःख हे भरती ओहोटीप्रमाणे मानून इतरांवर परोपकार करावा, म्हणजेच इतरांना मदत करावी, हा गुण आपल्याला समुद्राकडून घ्यायचा आहे. पुढचा आहे पतंग. पतंगाकडून मोहत्याग करायचा हा गुण घ्यायचा आहे. मोहामध्ये अडकल्यानंतर फजिती होते. ज्याप्रमाणे पतंग दिव्याच्या मोहात अडकतो आणि जळून भस्म होतो, त्याचप्रमाणे स्त्रीभोगासाठी मनुष्यसुद्धा आपला स्वतःचा नाश करून घेतो. म्हणून कुणाचाही कसलाही मोह धरायचा नाही. बाराव्या नंबरचा गुरु आहे मधमाशी. यांच्याकडून धनसंचय त्याग हा गुण घ्यायचा आहे. ज्या प्रकारे मधमाशी कष्ट करून मध साठवते परंतु त्याचा उपभोग करू शकत नाही, त्याचप्रमाणे धनसंचय केल्यामुळे अचानक जर मरणाची प्राप्ती होत असेल तर तो धनसंचय करून धन प्राप्त करून काही उपयोग होणार नाही. हा उपदेश घेऊन धनाचा मोह धरायचा नाही. तेरावा गुरु आहे गजेंद्र म्हणजे हत्ती. विषयात न अडकणे हा गुण यांच्यापासून घ्यायचा आहे. कामविकारावर विजय मिळवणे हा गुण हत्तीपासून घ्यायचा आहे. हत्ती बलवान असतो पण काष्टाच्या एका हत्तीनीमुळे तो खड्ड्यात पडतो आणि अडकतो. त्याचप्रमाणे स्त्रीसुखाला भुरणारा पुरुष बंधनामध्ये पडतो आणि अडकून बसतो. चौदा नंबर आहे भ्रमर. विषयामध्ये न अडकणे. भ्रमर हा मकरंद सेवन करण्यासाठी फुलामध्ये जातो, पण रात्र झाली, सूर्य मावळला की ते फुल कोमेजून जाते, त्याच्या पाकळ्या मिटतात, पण हा भुंगा तेथेच राहून जातो. म्हणजेच विषयाचे सेवन करण्यासाठी माणूस बंधमा बंधनामध्ये अडकतो आणि तिथेच गुंतून राहतो. जसा तो भुंगा त्या फुलामध्येच मरण पावतो, तसा विषयी माणूस विषय भोगता भोगताच या जगाची व आपल्या जीवनाची बेडी तोडून टाकतो. म्हणजेच विषय आसक्तीने त्याचे जीवन संपून जाते. म्हणून विषयामध्ये न अडकता भगवंताचे आवडीने भजन केले पाहिजे. पंधरा नंबरचा गुरु आहे मृग म्हणजेच हरिण. मोहत्याग हा गुण यांच्यापासून घ्यायचा आहे. वाऱ्याप्रमाणे गती असणारे हरिण गायनाला लुब्ध होते आणि प्राणास मुकते. म्हणून कोणत्याही प्रकारच्या मोहामध्ये मनुष्याने पडू नये हा संदेश दत्तगुरू आपल्याला यापासून देतात. सोळा नंबर आहे मत्स्य म्हणजे मासा. चवीत न अडकणे, वादात न गुंतणे हा गुण माशापासून घ्यायचा आहे. लोखंडाच्या गळ्याला बांधलेला मासाचा गोळा तो मासा बघतो आणि वरती येण्याचा प्रयत्न करतो, तर स्वतःच बंधनामध्ये अडकून जातो, प्राणाला मुकतो. म्हणून माणसाने स्वादामध्ये अडकू नये. सतरा नंबर आहे पिंगला वेशा. आशेचा त्याग करावा हा गुण या वेशेपासून घ्यायचा आहे. एके दिवशी पिंगला वेशा रात्रभर पुरुषाची वाट पाहत असते, पण रात्रभर तिच्याकडे कुणीही येत नाही. का तर तिचं वय झालेलं असतं, पण सकाळपर्यंत ती आशा सोडत नाही. आपल्याकडे कुणी ना कुणीतरी येईल, आपल्याला धनाची प्राप्ती होईल असं तिला वाटतं, पण सकाळपर्यंत कुणी येत नाही. मग आता रात्रभर मी अपेक्षा केली, आशा केली, पण माझ्याकडे कुणीच आलं नाही. हीच जर अपेक्षा मी जर भगवंताविषयी धरली असती तर जगाचा मालक चालक भगवान परमात्मा माझ्यासमोर प्रगट झाला असता. म्हणून त्या पिंगला वेश्येला वैराग्य प्राप्त झाले आणि तिने भगवंताची भक्ती करून देवाला आपलंसं करून घेतलं, म्हणजेच आशेचा त्याग केला. अठरा नंबरचा गुरु आहे टिटवी. याकडून उपाधीचा त्याग करणे हा गुण घ्यायचा आहे. जास्त उपाधीच्या मागे जर धावलं तर जीवनामध्ये अशांती निर्माण होते, म्हणून जास्त उपाधी लावून घ्यायची नाही. अठरा नंबरचा गुरु आहे बालक. यांच्याकडून आनंदी राहण्याचा गुण घ्यायचा आहे. जग हे प्रारब्धाधीन समजून मिळणाऱ्या सुखदुःखाला, आपल्याला जे सुखदुःख मिळतात ते भोगून संपवायचे आहेत, त्यांना सामोरं जाऊन नेहमी आनंदी राहावं. सुख असेल किंवा दुःख असेल, माणसाने त्यामध्ये समभाव ठेवावा आणि नेहमीच आनंदी राहण्याचा प्रयत्न करावा. हा गुण आपल्याला बालकापासून घ्यायचा आहे. विसावा नंबरचा गुरु आहे कंकण. एकांतवास साधने हा गुण आपल्याला या कंकणापासून घ्यायचा आहे. दोन बांगड्या जर हातात असल्या तर आवाज करतात, पण एकच कंकण जर हातात ठेवलं तर त्याचा आवाज होत नाही, ते वाजत नाही. तशाप्रमाणे लोकांतात जर राहिले कलह होण्याची शक्यता असते, भांडणं होण्याची शक्यता असते. पण साधकाने जर एकांतात राहिलं तर भगवंताची प्राप्ती लवकरात लवकर होत असते, कारण एकांतात माणूस एकटाच राहत असतो. म्हणून एकांतवासात राहणे हा गुण कंकणापासून आपल्याला घ्यायचा आहे. एकवीस नंबर आहे शरकर्ता म्हणजेच कारागीर, बाण बनवणारा. याच्यापासून एकाग्रता नावाचा गुण घ्यायचा आहे. शर बनवणारा तो कारागीर इतका आपल्या कार्यामध्ये निमग्न असतो की समोरून राजाची स्वारी गेली तरी त्याला त्याचे भान राहत नाही. इतकी एकाग्रता साधकाने भगवंताला मिळवण्यासाठी ठेवली पाहिजे. एकाग्रतेने साधना जर झाली तर ती लवकरात लवकर देवापर्यंत पोहोचते आणि भगवंत आपल्यावरती प्रसन्न होतात. पण त्यासाठी अंतःकरणाची शुद्धी महत्त्वाची आहे. अंतःकरण शुद्ध झालं तरच एकाग्रता निर्माण होते आणि आपली साधना सुफळ होते.
बावीसावा क्रमांक आहे सर्प. यांच्यापासून सावधानता हा गुण घ्यायचा आहे. दोन सर्प कधी एकत्र राहत नाही, ते एकटे फिरतात, कुठेही राहतात, पण नेहमीच सावधानता हा गुण सर्पांकडे असतो. म्हणून साधकाने सुद्धा नेहमी सावध असलं पाहिजे. जो स्वतः सावध राहतो तोच इतरांना सावध करू शकतो. म्हणून आमचे साधू संत जागे राहिले आणि इतरांना सुद्धा जागृत करत राहिले. म्हणून सावधानता हा गुण साधकाकडे, भगवत भक्ताकडे असला पाहिजे. तेवीस नंबर आहे कोळी, म्हणजेच ईश्वराची इच्छा समजून जगणे. ज्याप्रमाणे कोळी घर बनवतो व पुन्हा त्याला गिळून स्वतंत्र होतो, तसाच हा ईश्वरसुद्धा स्वतंत्र आहे. तो जग उत्पन्नही करतो आणि त्याचा लयसुद्धा करतो, म्हणजेच त्याचा विनाशही करतो. ही सगळी ईश्वराची इच्छा आहे. म्हणून ईश्वर इच्छा समजून आपण या जगामध्ये जगत राहावं, नामस्मरण करत राहावं. चोवीसावा गुरु आहे ब्रह्मकीट, ईश्वराची स्वस्वरूपता. हा गुण आपल्याला या ब्रह्मकीटापासून घ्यायचा आहे. ज्याचे ध्यान केले त्याच्यासारखेच होणे. भ्रमराचे ध्यान करणारा किडा जसा स्वतः एक दिवस भ्रमर होतो, तसाच एकनिष्ठपणे भगवंताचे चिंतन करणारा योगी भगवंत स्वरूप होत असतो. म्हणजेच देव पहावयाशी गेलो तेथे देवची होऊनी ठेलो, अशी प्रचिती साधकाला येत असते. असे चोवीस गुरु दत्त भगवंतांनी केलेले आहेत आणि त्या प्रत्येकाकडून एक एक गुण घेतलेला आहे. म्हणून आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये गुरु केले पाहिजे, कारण गुरु वाचून आपल्या जीवनाचा जो मार्ग आहे तो आपल्याला कुणीही दाखवणार नाही. म्हणून भगवंताचा मार्ग दाखवण्यासाठी गुरु केले पाहिजे. नाहीतर निगुरू जर राहिलं आणि भगवंताची कितीही भक्ती केली तर ती भगवंतापर्यंत जाऊन पोहोचत नाही. आमच्या नामदेव महाराजांनी सुद्धा जोपर्यंत गुरु केले नव्हते तोपर्यंत त्यांना भगवंताची ओळख झाली नव्हती. पण जेव्हा विसोबा खेचर नावाचे गुरु त्यांच्या जीवनामध्ये आले तेव्हा भगवंताच्या स्वरूपाची खरी ओळख त्यांना झाली. म्हणून आपणही आपल्या जीवनामध्ये गुरु केले पाहिजे, त्यांच्याकडून गुरुमंत्र घेतला पाहिजे आणि मगच चिंतनाला सुरुवात केली पाहिजे. हा भवसागर तरुण जाण्यासाठी गुरुची साधकाला, भक्ताला आवश्यकता असते. म्हणून प्रत्येकाने गुरु केलाच पाहिजे आणि आपला उद्धार करून घेतला पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.